मुलं मुलं असं कुठं तरी निघाल्या धबधबा बघाय वगैरे जायत नाही तर.
पोरं पोरं दिसल्यामुळे का नाही नंतर ती फॅमिली बघितल्यावर म्हणला जावा.
नंतर आम्ही पाठीमागं दिसलं असतं. अशा ह्याच्यात मुलं जातात नाही असली अल्लड. मग अशी पाऊस होतो तो मुळामध्ये.
रस्ता सुरू आहे जोरात कोकणात जायला.
काय इथं बघा त्या
काय रस्ता खराब होतोय? खराब रस्ता आहे, सुरू आहे हो करायला.
गेला.
हे दृश्य आहे की नाही, त्याच्यापेक्षा सुंदर दृश्य आमचं म्हणजे
होय.
उटी कशी असते, उटीला असे डोंगर आणि चहाचे
हे धबधबा बघ, एक नंबर मस्त वाटतंय. हे बघा धबधबा कसा आहे. रोड सुरू आहे त्यामुळे पाणी बघा. पाऊस सुरू आहे जोरात. या बाजूला असा मस्त नजारा आहे. आपण
हॅलो,
जायचंय खाली.
मी निघालोय ना, वाटत आहे आता.
पाऊस सुरू आहे जोरात.
होय. नाही आता आरती गावते म्हणून तेवढं फिरून यायला लागलं. कधीपासून बाहेर पडतोय 10:30.
धबधबे बघा मस्त.
सगळं वड्याचं पाणी सोडले बी यात. रस्ता कसा विचारला.
ती बघा हे.
हे बोरपड
बोरपाट आहे.
अजून बांधून बरंच
पाऊस जोरात सुरू आहे.
घे खेळायला घ्यायची अरे
गेलं मागं, चला आता.
संजीव तिथे वडाय पण म्हणतो बघ.
हम्म. ते मागे गेले.
समोर हॉटेल.
पाऊस.
जोरात सुरू आहे, जोरात. आम्ही झाले चिले महाराजांचे दर्शन घ्यायला पैजारवाडी. रस्ता खराब आहे, खतरनाक. या बाजूला बघू शकता, धुकंच सगळं आहे डोंगरावर. रस्ता पूर्ण खराब आहे. खाली कोकणात जातेला आंबाघाट रोड आहे ना ह्यो. पाऊस जोरात सुरू आहे. चला, आपण आलेलो आहे बघा पैजारवाडी इथे आणि मंदिर इथनं दिसते. रस्त्यावर आम्ही आता आहे आणि आता इथून उजव्या साईडला टर्न. गर्दी भरपूर आहे, गुरुपौर्णिमा आहे आज, त्यामुळे. मित्रांनो, बघा, आम्ही आलेलो आहे आता पैजारवाडी येथे श्री चिले महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी. तिथे काय? हां हां, पूर्ण कासवाच्या आकाराचे मंदिर आहे वगैरे. पाऊस सुरू आहे जोरात, भाविक पण भरपूर आहेत. या बाजूला तुम्ही बघता भक्तनिवास प्रसादालय म्हणून आहे आणि इकडे असं हे मंदिर.
ते अजून दोन आहे का? जाऊया आपण, आम्ही जातो.
मित्रांनो, हे बघा, हे प्रसाद आहे. प्रसाद आहे बघा. लोक सगळी घ्यायला लागले जेवायला.